हाय मित्रांनो, माझं नाव युवराज नाचरे. तर आपल्या कोकणी युवराज या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. तर आत्ता वाजले सकाळचे 3:30 झालेत आणि मी चाललो आहे आज आमच्या श्रीमान मथुरबाई बुटाला हायस्कूल गावतळे ह्या शाळेची आज सहल झाली रत्नागिरी दर्शनला. तर त्याची आजची व्हिडिओ असेल ते व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आपण जाऊया डायरेक्ट हायस्कूलमध्ये जायचं आहे, चला तर जाऊया. आता आम्ही आलो परशुराम मंदिराच्या इथं.
बघितलीस काय?
सर पाठ.
तुम्ही बघा ना आता.
डायरेक्ट चष्म्याला हे आहे टोनी स्टार्क.
म्हणे सावकाश.
हो सर्व माहिती.
काय नाही होत. तर मित्रांनो तुम्ही बघत आता आम्ही परशुरामला आलो, मंदिरात गेलो, पाय वगैरे पडले. कॅमेराचा अलाउड नव्हता म्हणून नाही केली. इकडे मने आहे, मने आहे कर.
हाय.
मूर्ती होत्या कोणकोणत्या देवांच्या होत्या? बाकीच्या देवांच्या नाही आले नशीब घेऊन. मध्ये होते ते परशुराम होते. या बाजूला काळ, या बाजूला काम, काळ काम आणि परशुराम, तीन देव एक नाम असं म्हटलं जातं. याच्या पाठीमागे जे मंदिर आहे ते परशुरामांच्या आईचं मंदिर आहे. कोणाचं आहे? आईचं. ही भूमी पूर्णपणे समुद्रानं व्यापलेली होती. कोणी? समुद्रानं. आपल्याला राहायला जागा नव्हती. भगवान परशुरामांनी बाण मारून समुद्राला मागं हटवली आणि ही भूमी निर्माण केली, म्हणून या भूमीला परशुराम भूमी असं म्हणतात. काय म्हणतात? भगवान विष्णूंचे जे 10 अवतार झाले त्यातला 6वा अवतार म्हणजे भगवान परशुराम. कितवा अवतार? 6वा अवतार. त्यांच्या आईचं नाव रेणुका आणि वडिलांचं नाव जमदग्नी. काय आईचं नाव? आणि रेणुका आणि वडिलांचं नाव? हे मी सांगतोय ते ऐकून ठेवायचं आहे. गेल्या गेल्या उद्या सकाळी काय प्रश्न असणार आहे? गेल्या गेल्या उद्या सकाळी काय? माहिती सांगताना अशी शूटिंग करते.
ऍडजस्ट पण कशासाठी दूर जाण्यासाठी असेल.
सहलीला भेटले बडे सर असा टाक.
आता पाणी.